नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 22 एप्रिल 2024 रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 9235 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1100 रुपयापासून जास्तीत जास्त 1600 रुपये, सर्वसाधारण 1350 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 7000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 400 रुपयापासून जास्तीत जास्त 1470 रुपये, सर्वसाधारण 1300 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव येवला मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 13,000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 451 रुपयापासून जास्तीत जास्त 1831 रुपये आणि सर्वसाधारण 1350 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, देवळा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची टोटल आवक होती 6150 क्विंटल. कमीत कमी रेट हा 450 रुपयापासून जास्तीत जास्त 1800 रुपये, सर्वसाधारण 1400 रुपयापर्यंत देवळा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव आज मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 3200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 805 रुपयापासून जास्तीत जास्त 1684 रुपये, सर्वसाधारण 1370 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव चांदवड मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 8250 क्विंटल. कमीत कमी रेट हा 800 रुपयापासून जास्तीत जास्त 1411 रुपये, सर्वसाधारण 1250 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 11,200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 700 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये, सर्वसाधारण 1375 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, येवला अंदरसूल मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 1000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 300 रुपयापासून जास्तीत जास्त 1400 रुपये, सर्वसाधारण 1250 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, ही होती 22 एप्रिल 2024ची उन्हाळी कांदा बाजारभाव. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.